हरिओम श्रीराम अंबज्ञा नाथ संवित. मी दरबारसिंग गुलाबसिंग गिरासे, मी शहाद्याकडचा आहे, तालु जिल्हा Nandurbar. मी बी इलेक्ट्रॉनिक्स आहे. धुळे उपासना केंद्रात, गुरव हॉस्टेलला उपासना केंद्र आहे धुळ्यात. सतरा डिसेंबरचा दिवस होता. मग माझा क्लास झाला. चार एक वाजता मी Nandurbar हून निघालो. Nandurbar हून निघालो मग निघालो डिसेंबरचा महिना, पाच साडेपाचला आपलं थोडंसं अंधारल्यासारखं होतं. मग टिटाणा म्हणून गाव आहे तिथं. तर मला काय झालं काय माहिती, अचानक फुल स्पीडमध्ये होतो, फुल फुल म्हणजे फुल, आणि माझ्या डोळ्यासमोर एकदम अंधारी आली. मला पुढचं दिसेनासं झालं. आणि समोरून स्विफ्टवाला आला, तो मला ठोकून निघून गेला. ठोकून निघून गेला तर मला काहीच समजलं नाही काय झालं, माझा ॲक्सिडेंट झाला, मला काही दिसेनासंच झालं, तर मला पुढे काय झालं मला काहीच माहिती नाही. मग माझी गाडी कुठे गेली, गाडीचा काय चुराळा झाला हे मला काहीच माहिती नाही. मग मी रस्त्याच्या सेंटरमध्ये मांडी वाळून बसलेलो होतो. तर माझ्या ग गळ्यात आपलं लॉकेट असतं, त्रिविक्रम लॉकेट, ते जिथून तुटून माझ्या खाली पायाजवळ पडलेलं होतं, कुठेच गेलं नाही ते. तर मी असे डोळे उघडले, मला अस्पष्ट दिसायचं, माझ्या इथं जोरात लागलेलं होतं आणि कमरेला एवढा मुक्का मार लागलेला होता. मग ते लॉकेट मी उचललं, कपाळाला लावलं आणि खिशात ठेवलं. मग उठायला जायचो, पडून जायचं, उठायला जायचो, पडून जायचो, असं तीन वेळा झालं. मग काय झालं, अचानक मला थोडं अस्पष्ट दिसायचं. तिथं एक उंच माणूस आला, मोठ्या भरदार मिशा, कपाळावर गोल टिळा, चेहऱ्यावर एवढं तेज, कफनी घातलेली होती आणि सोहळं घातलेलं होतं भगव्या कलरचं. मग मी तीन वेळा पडलो. मग त्यांनी मला असं दोघे हात माझ्या हातात घेतले. मी त्यांच्याकडे पाहतोय, त्यांचा चेहरा चमकायचा. मी हळूहळू उभा राहून गेलो, उभा राहून गेलो, उभा राहून गेलो, पूर्ण उभा राहून गेलो आणि रस्त्याच्या त्या बाजूला नेलं. रस्त्याच्या त्या बाजूला नेल्यावर त्यांनी माझ्या असं डोक्यावरून असा हात फिरवला. डोक्यावरून हात फिरवतात इथं लागलेलं होतं मला, तर इथून रक्त निघालं, चिरकांडी निघाली. मी पूर्ण रक्ताचा झालो. माझा शर्ट व्हाईट शर्ट होता, पूर्ण रक्ताचा भरला. म्हणजे थोडक्यात काय, तर ते रक्त काढून दिलं. ते रक्त जर नसतं निघालं तर ते मध्ये ब्लॉक होऊन नाकातनं नाही तर कानातनं निघालं असतं आणि जागेवर माझा श्वास संपला असता. तर मग मी बापूंकडे पाहतच होतो, पाहतच होतो. पहिली गोष्ट, ॲक्सिडेंट केसला रस्त्यावर कोणी हात लावत नाही.
तर मला उचलणारा माझा बापच होता, कोणी हात लावत नाही. मी त्याच जागेवर जवळजवळ तीन महिन्यात तीन चार मेलेल्या केसेस पाहिल्या होत्या. मग डोक्यावर हात फिरवला, रक्त निघालं. मग काय बुद्धी आली, मी रस्त्याच्या दुसऱ्या साईडला चालला गेलो, अपोजिट. बापूंनीच बुद्धी दिली असेल. मग ते रक्त पाहून लोक गोळा व्हायला लागले, लोक गोळा व्हायला लागले. तर मग मला त्यांनी विचारलं असं तसं, गर्दी खूप गर्दी जमा झाली तिथं. मग मला लगेच तो माणूस कुठे गेला माझ्या डोक्यात आलं. मी लोकांना बाजूला केलं तर तिथं कोणी नव्हतं, बापू तिथून निघून गेले होते. मग माझा फोन होता, फोन लावला. आमच्या कॉलेजचे रवींद्र पावबा सूर्यवंशी सर होते. माझा मोबाईल बी असा होता, कधी कधी लागायचा, कधी कधी नाही लागायचा. मोबाईलमधून बॅटरी कुठं पडलेली होती तर ते डबडं कुठं पडलेलं होतं ते उचललं, तो टाकलं आणि फोन बी लागून गेला. म्हणजे त्यावेळेस त्या मोबाईलने बी साथ दिली. मग रवींद्र पावबा सूर्यवंशी यांना इमर्जन्सी फोन केला मी, तर माझं असं असं झालं आहे, रक्त निघतंय, कदाचित माझा याच्यानंतर फोन लागणार नाही, तर तुम्ही पटकन या. आणि लगेच त्यांनी ॲम्ब्युलन्सची सोय केली. तिथून मला साक्री तालुक्याला तालुक्या गा तालुक्याच्या गावी हलवलं आणि साक्रीला माझा सी टी स्कॅन केला. तर माझ्या ब्रेनला दहा एम एमची गाठ झाली होती. मग मला तिथून लगेच धुळ्याला हलवलं. धुळ्याला हॉस्पिटल आहे, तिथं ट्रीटमेंट घेतली. ट्रीटमेंट घेतल्यानंतर मग मला घरी गेलो. मग नंतर काय झालं, काही दिवसानंतर माझी बॉडी पॅरालाइज झाली, एक साईड अचानक पॅरालाइज झाली. परत प्रॉब्लेम झाला, परत मला धुळ्याला दाखवलं. धुळ्याला से हॉस्पिटल, तर तिथं डॉक्टर नाईक आहेत I think. तर मग त्यांनी केलं. तर आपल्या ब्रेनच्या भोवती दोन कवट्या असतात, तर एक कवटेला क्रॅक गेला होता. मग तो क्रॅक भरून काढण्यासाठी हे कापलेलं आहे माझं, असं सव्वीस सव्वीस टाके पडलेत. ती कवटी काढून माझ्या पोटात इथं ठेवली गेली होती तीन महिने. तर तीन महिने इथं हे होतं, असं खड्डं म्हणतो ना आपण, तसा भाग होता. मग तीन महिन्यानंतर ती कवटी काढून परत वर डोक्यात टाकली. हा हा भाग हालतो माझा, पण बापू कृपेमुळे मला काहीच झाला नाही. माझी स्मरणशक्ती, माझी बुद्धी, माझा कुठल्याच अवयवाला काहीच झाला नाही. आपला प्रत्येक अवयव इथं लागलेला होतो. जर थोडं खाली लागलं असतं तर काय झालं असतं, डोळा गेला असता. पहिली गोष्ट, त्या जागेवर मी तीन महिने अपडाऊन केलं, तिथं कोणीच जिवंत राहिलेलं नाही. मी माझ्या डोळ्यांनी तीन चार केसेस पाहिल्या होत्या. तर अशा प्रकारे बापूंनी मला वाचून घेतलं. स्वतः उचलायला आले होते. आपल्या लेकराची काळजी बापूंनाच आहे.
प्रत्येक. आणि त्यानंतर तो ॲक्सिडेंट झाल्यानंतर प्रत्येक क्षणाला माझ्याबरोबर बापू आहेत, प्रत्येक क्षणाला, रात्रीसुद्धा कुठेही कुठेही सावलीसारखं, सावली तरी आपला साथ सोडून देते अंधार झाला का, पण बापूंनी सोडलेलं नाही मला अजून बी. तर प्रत्येक जन्मात मला बापूच भेटो. हरिओम श्रीराम अंबज्ञ.